नमस्कार मंडळी, काल प्रसिद्ध शास्त्रीय गायक राहुल देशपांडे यांनी घटस्फोट घेत असल्याची घोषणा केली आणि ही बातमी त्याने सोशल मीडियावर दिल्यानंतर त्याच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला. अशातच आता आणखी एका लोकप्रिय अभिनेत्रीने घटस्फोट घेतल्याचं समजते. तर मंडळी, संगीत बाभळी या नाटकातील सुप्रसिद्ध अभिनेत्री शुभांगी सदावर्तेचाही घटस्फोट झाला असून त्याबद्दल तिच्या पतीनं सोशल मीडियावर माहिती दिली आहे. तर अभिनेत्री शुभांगी सदावर्तेने दोन हजार वीस मध्ये संगीतकार असलेल्या आनंद ओक याच्याबरोबर लग्नगाठ बांधली होती. मात्र लग्नाच्या पाच वर्षानंतर ही जोडी वेगळी होत आहे. त्यामुळे यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. राहुल देशपांडे यांच्याप्रमाणे आनंद ओक यांनी सुद्धा सोशल मीडियावर माहिती शेअर करत आम्ही काही वर्षापूर्वीच वेगळं झालो होतो, पण आता हा निर्णय जाहीर करण्याची योग्य वेळ आहे असं म्हणून घटस्फोट घेत असल्याचं सांगितलं. या पोस्टमध्ये आनंद ओक लिहितायत, आम्ही एकत्र घालवलेला प्रत्येक क्षणाबद्दल मी कृतज्ञ आहे. तसंच मी शुभांगीला तिच्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतोय. शुभांगी एक उत्कृष्ट अभिनेत्री आणि चांगली व्यक्ती आहे. भविष्यात जेव्हा संधी मिळेल तेव्हा आम्ही दोघेही पूर्वीसारखेच एकत्र काम करू असं आनंद ओक यांनी म्हटलं आहे. दरम्यान आनंद ओक यांच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी संगीत देवबाभळी या नाटकाला संगीत दिलं आहे. तर शुभांगीच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर तिने संगीत देवबाभळी या नाटकात संत तुकारामाच्या पत्नीची भूमिका साकारली आहे. तिच्या या भूमिकेला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलंय. शुभांगीने या अगोदर काही मालिका आणि चित्रपटामध्येही काम केलं आहे.